मंडळी, राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषदांच्या निवडणुकांचे निकाल हाती आलेले आहेत आणि मघाशी मी एक व्हिडिओ केलेली आहे पश्चिम महाराष्ट्राच्या बाबतीतली. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणात कसे निकाल लागलेले आहेत. खरं तर नगरपरिषदा निवडणुका ह्या जाहीर झाल्यापासून खऱ्या अर्थानं जास्त कुठल्या भागाची चर्चा असेल तर ती म्हणजे कोकणातली, त्यातही खास करून मालवणची, कारण तिथं राणे बंधू हे एकमेकांसमोर उभे ठाकलेले होते. पण जे निकाल हाती आले आहेत त्यानुसार निलेश राणे कुठेतरी त्यांचं निर्विवाद वर्चस्व त्यांनी गाजवलेलं आहे आणि कुठेतरी त्यांनी निर्विवादपणे या निवडणुकांमध्ये बाजी मारलेली आपल्याला दिसतीये. म्हणूनच एकूणच कोकणामध्ये आता कशा पद्धतीचे निकाल हाती आलेले आहेत, या संपूर्ण निवडणुकांचे निकाल कोकणामधले कसे आहेत याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरुवात करणार आहोत रायगड जिल्ह्यापासून. मंडळी, रायगड जिल्ह्यामध्ये एकूण दहा नगरपरिषदा येतात आणि त्या दहा नगरपरिषदांमध्ये कशा पद्धतीने निकाल लागलेले ते आपण बघणार आहोत. आता जर बघायला गेलं पक्षांनुसार पक्षीय बलाबल जर बघायचं झालं तर अजित पवार गटानं इथं निर्विवादपणे वर्चस्व गाजवल्याचं दिसतंय, कारण दहापैकी तीन नगरपरिषदांवर त्यांचे नगराध्यक्ष जे आहेत ते निवडून आलेले आहेत. शेणे गटाचे तीन नगराध्यक्ष आलेले आहेत आणि भाजप, शेकाप, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष यांना प्रत्येकी एक एक नगराध्यक्ष पद मिळालेलं आहे. आता प्रत्येक नगरपरिषदेवाईज जर बघायचं झालं तर रोहा नगरपरिषदेमध्ये वनश्री शेडगे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या निवडून आलेले आहेत नगराध्यक्षपदी. मुरुडमध्ये मुरुड नगरपरिषदेमध्ये आराधना दांडेकर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या निवडून आलेले आहेत. कर्जतमधून राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या पुष्पा दगडे या नगराध्यक्ष झालेले आहेत. माथेरानमध्ये बघायला गेलं तर चंद्रकांत चौधरी जे आहेत शिवसेना शिंदे गटाचे ते निवडून आलेले आहेत. कुलदीप शेणे खोपोली नगरपरिषदेमधून शिवसेना शिंदे गटामधून निवडून आलेले आहेत. सुनील कविस्कर शिवसेना शिंदे गटामधून जे आहेत ते महाड नगरपरिषदेमधून निवडून आलेले आहेत. श्रीवर्धन नगरपरिषद निवडणुकीमधून ठाकरे गटाला इथलं नगराध्यक्ष पद मिळालेलं आहे. अतुल चोगले हे नगराध्यक्षपदी निवडून जिंकलेले आहेत. पेण नगर परिषद निवडणुकीबद्दल बोलायचं झालं तर इथून भाजपच्या प्रीतम पाटील या निवडून आलेले आहेत. अलिबाग नगर परिषदेमध्ये शेकापनं बाजी मारलेली आहे. इथे शेकापचं बऱ्याच प्रमाणावर वर्चस्व आहे आणि इथं अक्षया नाईक शेकापच्या निवडून आलेले आहेत. उरण नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या भावना घाणेकर या नगराध्यक्ष झालेले आहेत. आता हा झाला रायगड जिल्ह्याचा निकाल. आपण वळणार आहोत रत्नागिरी जिल्ह्याकडे. रत्नागिरीमध्ये सुद्धा सात नगरपरिषदा येतात आणि या सात नगरपरिषदांपैकी पहिली जी नगरपरिषद आहे रत्नागिरी नगरपरिषद, या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या शिल्पा सुर्वे या नगराध्यक्ष झालेले आहेत. चिपळूणमध्ये अटीतटीची लढत झाली, फक्त एका मतानं उमेश सकपाळ शिवसेना शिंदे गटाचे निवडून आलेले आहेत. त्यानंतर खेड खेड नगर परिषदेमध्ये सुद्धा चांगली निवडणूक पाहायला मिळाली. शिवसेना शिंदे गटाच्या माधवी बुटाला या या ठिकाणी नगराध्यक्षपदीमधून निवडून आलेले आहेत.
राजापूर नगरपरिषद निवडणुकीमधून हुस्न बानू खलिपे काँग्रेसच्या, एक धक्कादायक निकाल, राजापूरमध्ये काँग्रेसच्या हुस्न बानू खलिपे या नगराध्यक्ष झालेले आहेत. लांजामधून सावली कुरूप शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्ष झालेले आहेत. गुहागर नगरपरिषदेमध्ये नीता मालक या भाजपच्या नगराध्यक्ष झालेले आहेत. देवरुख नगरपरिषदेमध्ये मृणाल शेट्टे भाजपच्या या नगराध्यक्ष झालेल्या पाहायला मिळतात. एकूण सात पैकी जर आपण बघायचं झालं तर शिवसेना शिंदे गटानं चार ठिकाणी आपले जे आहेत ते नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. रत्नागिरी जिल्हा जर बघायचा झाला तर शिवसेना शिंदे गटाचे जे उदय सामंत आहेत, जे मंत्रीसुद्धा आहेत, त्यांचं या भागामध्ये वर्चस्व आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली तिली निवडणूक लढवली जात होती आणि या ठिकाणच्या चार नगरपरिषदांवर जे आहे ते उदय सामंत यांनी बाजी मारलेली आपल्याला दिसतीये. भाजपने दोन ठिकाणी, काँग्रेसने एका ठिकाणी बाजी मारलेली आपल्याला दिसून येते. आता आपण पुढे वळणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे. या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या निवडणुकी खऱ्या अर्थानं गाजलेली होती, कारण भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट आमने सामने आलेले होते. एका तर नगरपरिषदेमध्ये भाजप विरुद्ध सगळे पक्ष अशा पद्धतीचं वातावरण होतं आणि राणे विरुद्ध राणे अशी जुगलबंदी या ठिकाणी रंगलेली होती. आरोप प्रत्यारोप होत होते, त्यामुळे इथली निवडणूक जी आहे ती गाजलेली होती. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण चार नगरपरिषदा येतात मंडळी. त्यामध्ये पहिली जी आहे ती आहे सावंतवाडी, दुसरी आहे वेंगुर्ला, मालवण आणि कणकवली अशा चार नगरपरिषदा येतात. आता इथे जर बघायला गेलं तर शिवसेना शिंदे गटाला दोन ठिकाणी आणि भाजपला दोन ठिकाणी यश मिळालेलं आहे. शहर विकास आघाडीची ॲक्च्युली ती एक जागा आहे. सावंतवाडीमध्ये श्रद्धा राजे भोसले जे आहेत त्या नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. इथे एकूण नगरसेवक जे आहेत ते या नगरपरिषदेमध्ये वीस आहेत. या वीस नगरसेवकांपैकी भाजपने अकरा, शिवसेना शिंदे गटाची सात, शिवसेना ठाकरे गटाचा एक, काँग्रेसचा एक असं एकूण सावंतवाडी नगरपंचायतचं जे आहे ते बलाबल आहे. कणकवलीबद्दल जर बघायचं झालं तर कणकवलीमध्ये सतरा नगरसेवकांची बॉडी आहे आणि भाजपने नऊ, शहर विकास आघाडीने आठ असं इथलं बलाबल आहे. नगराध्यक्ष संदेश पारकर शिवसेना शिंदे गटाचे जे आहेत ते या ठिकाणी झालेले आहेत. वेंगुर्लाबद्दल बोलायचं झालं तर वेंगुर्लामध्ये वीस नगरसेवक पदाच्या जागा आहेत आणि भाजपचे पंधरा, शिवसेना शिंदे गटाचा एक, शिवसेना ठाकरे गटाचे चार असं इथलं पक्ष बलाबल आहे. नगराध्यक्ष राजन गिरप झालेत भाजपचे वेंगुर्लामध्ये. आता मालवण नगरपंचायतीबद्दल जर बघायचं झालं तर नगरसेवक जागा आहेत वीस, भाजपचे पाच निवडून आलेले आहेत, शिवसेना शिंदे गटाचे दहा, शिवसेना ठाकरे गटाचे चार, अपक्ष एक आणि नगराध्यक्षपदी ममता वराडकर या शिवसेना शिंदे गटाच्या निर्विवादपणे निवडून आलेल्या आहेत.
पालघर जिल्ह्याचा आता आपण जाऊयात. पालघर जिल्ह्यामध्ये तीन महत्त्वाच्या नगरपरिषदा आहेत. यातल्या दोन ठिकाणी जे आहे शिवसेना शिंदे गटानं बाजी मारलेली आहे दोन नगरपरिषदांवरती आणि एका ठिकाणी भाजपचा उमेदवार जो आहे नगराध्यक्षपदाचा तो निवडून आलेला आहे. पालघर नगर परिषदेमध्ये उत्तम घरत शिवसेना शिंदे गटाचे जे आहेत ते निवडून आलेले आहेत नगराध्यक्ष म्हणून. डहाणूमधून राजेंद्र माशी शिंदे गटाचे नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत, तर एका ठिकाणी भाजपचा उमेदवार जो आहे नगराध्यक्षपदाचा तो निवडून आलेला आहे. पूजा उदावंत या जव्हार नगर परिषदेमधून निवडून आलेले आहेत. हे आहे गणित पालघर जिल्ह्याचं. ठाणे जिल्ह्याकडे जाऊयात आपण. ठाणे खऱ्या अर्थानं मुंबईला चिटकून असलेला जिल्हा आहे आणि या भागामध्ये बऱ्यापैकी शहरी भाग आहे आणि या ठिकाणी दोन मोठ्या नगरपरिषदा आहेत ज्या खूप फेमस आहेत. एक म्हणजे अंबरनाथ आणि दुसरी म्हणजे बदलापूर. आता अंबरनाथ आणि बदलापूर या दोन्ही नगरपरिषदांवरती भाजपचे नगराध्यक्ष निवडून आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता जर या दोन्ही नगरपरिषदांचं जो एरिया आहे, आवाक आहे, खूप मोठा आहे, कारण या बदलापूर नगरपरिषदेमध्ये नगरसेवक पदाच्या एकूण चाळीस जागा आहेत. यामध्ये भाजपचे तेवीस, शिवसेना शिंदे गटाचे तेवीस आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तीन नगरसेवक निवडून आलेले आहेत बदलापूरमधून. आणि नगराध्यक्षपदी रुचिता घोरपडे भाजपच्या ज्या आहेत त्या निवडून आलेल्या आहेत. आता अंबरनाथ नगर परिषदेबद्दल जर बोलायचं झालं तर अंबरनाथ नगर परिषदेमध्ये नगरसेवक पदाच्या एकूण पंचावन्न जागा आहेत. त्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे पंचवीस, भाजपचे दहा, राष्ट्रवादी काँग्रेसचे पाच, काँग्रेसचे आठ, अपक्ष सात असे एकूण पंचावन्न उमेदवार निवडून आलेले आहेत. आता या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून तेजश्री करंजुले भाजपच्या जे आहेत त्या निवडून आलेले आहेत. अशा पद्धतीनं कोकणामध्ये जे कोकणातले जे निकाल आहेत ते मी तुम्हाला आत्ताच सांगितले. आणि सबंध महाराष्ट्रभर बघायचं झालं तर महायुतीनं आणि स्पेशली भाजपनं मोठा विजय प्राप्त केलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपरिषदांच्या निवडणुकांमध्ये. येणाऱ्या आगामी महानगरपालिका निवडणुकांसाठीचं एक वातावरण पोषक आहे असाच यातून, म्हणजे महायुतीसाठी पोषक आहे अशाच पद्धतीचं एकूण सगळं निकाल पाहिल्यानंतर आपल्याला निरीक्षण दिसतं. बाकी या निकालांवर आपण अपडेट्स देत राहू, माहिती देत राहू तुम्हाला. या संपूर्ण निकालांबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या गर्जना मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.